ए ए
मला जा जाग्यावर जाऊन बस.
खाली बस रे.
चला हाजरी द्या.
सर, आम्ही कुठे देणार हाजरी? तर तुमच्या जवळच आहे की.
बस जागेवर, मला शाळा शिक.
ए ए ए ए भल्या.
बरं, मी नाव वाचतो, तुम्ही उपस्थित म्हणा.
ही पोरं शूटिंग करू दे नागडे.
हा, चिकू, दोडका, भोपळा, उपस्थित. कारलं, उपस्थित. बटाटा, उपस्थित. टमाटर, उपस्थित. अरे वा वा वा, टमाटर रोज येतोय.
हो सर, त्याचा भाऊ उतरल्यापासून रोजच येतोय.
बस खाली, हाजरी संपली.
आजू सर.
हा वाचाडा कुठला होय बाजूला. आलास का वर्गात? का उशीर झाला?
सर, एका माणसाचे ना शंभर रुपये हरवले होते.
हो, पण तुला उशीर का झाला?
सर, मी ना त्या शंभर रुपयावर पाय देऊन थांबलो होतो.
बर, बस जागेवर. शांत बसा रे. काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता. कोण कोण केला गृहपाठ पूर्ण? त्यांनी हात वर करा. अरे रे रे रे, हा पायासारखा हात कोणाचा?
नाही सर, तो पायच आहे.
कोण आहे ते? उठून पडा. काय पाय वर केलास?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण केला नाही?
सर, लाईट नव्हती.
अरे मग मेणबत्ती लावून गृहपाठ पूर्ण करायचा ना.
सर, काडी पेटी देवघरात होती.
हम्म मग काडी पेटी देवघरातून घ्यायची.
सर, आंघोळ झाली नव्हती.
ए, आंघोळ का केली नाही?
सर, बोरला पाणी नव्हतं म्हणून.
अरे मग बोर चालू करून पाणी घ्यायचं ना.
सांगितलं ना सर, लाईट नव्हती म्हणून.
काय? बरं, बस जागेवर. तर मुलांनो,
माझ्या मुलांनो,
जरा हळू बोला जावा रे. दोन हार्ट अटॅक येऊन गेले, तिसरा आणू नका रे. हा, असं जरा. काल मी उद- तर मुलांनो, काल मी उजळीला वेगवेगळ्या चाली लावायला सांगितल्या होत्या. कोण कोण लावल्या उजळीला वेगवेगळ्या चाली?
हो हो.
फुट बटाट्या, कोणती चाल लावली उजळीला?
सर, माझे बाबा ना ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात, हा, म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली आहे.
म्हण पाहू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
बरं सर, मी नंतर फोन करू का? आता ना कार्यक्रम चालू आहे सगळी गॅदरिंगचा कार्यक्रम चालू आहे शाळेतला मुलांचा. कर बरं बरं, करतो मी थोड्या वेळाने.
वा छान बस खाली. माझ्या जुन्या आठवणीला उजाळा दिलास रे तू. राहू द्या, तुम्हाला नाही समजणार. कुठं रताळ्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात, म्हणून मी मिलिटरीची चाल लावली.
मन पाहू.
सावधान. एक, दोन, तीन, दाएं मुड़ेंगे दाएं मुड़, चार, पाच,
बसा घेऊन.
खाली बसेंगे खाली बस.
कुठं कारल्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या वाना शायरी ती शायरी, मग मी पोवाड्याची चाल लावली.
मन पाहू.
ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझं अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तंतन्याचा, डफावर थाप तंतन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. उजळणीचे गान गान जी जी. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, एकोणीस वीस एकवीस जी जी जी, एकोणीस वीस एकवीस जी जी. एक आणि एक दोन होतात, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक तीन मध्ये एक मिळाला तर चार होतात, आणि चार मधून एक मिळाला तर पाच होतात. म्हणून मी असे एक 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 मिळून पोवाडे पोवाडा तयार, उजळणी तयार होते. आणि म्हणून मी उजळणीची भूमिका गातो आणि म्हणून म्हणतो एक दोन तीन चार पाच.
वा छान बस खाली. उत्तम होत्या. कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या बाबांना भटजी म्हणून मंगळाची चालवली.
म्हण पाहू.
बे एक बे बे दुनी चार रे, बे त्रिक सात, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकू बारा रे. आमच्या गुरुजीचं लग्न लवकरात लवकर मला सावधान.
आपण कोण? बरं झालं मुलांना मला सावधान केला, नाही तर भलतं झालं असतं. आज मला कळला सावधानचा अर्थ.
नमस्कार सर.
नमस्कार.
नाही नाही, राम राम.
राम राम.
नाही, नमस्कार सर.
नमस्कार. पुढे बोला.
अहो, माझ्या मुलाला का मारलं तुम्ही?
अहो अहो त्याच्या भल्यासाठी शिक्षा केली आहे त्याला. त्यात कुठं बिघडलं? तो अभ्यासच करत नाही.
अहो, इंग्रजीत सोडा, मराठीत हिंदीत सुद्धा माझा पोरगा एबीसीडी म्हणतोय. आता उगाच मारलं तुम्ही त्याला. हुशार आहे माझा पोरगा.
हुशार. आणि तुमचं पोरगा कुठे चिक्या? सांग भारतात इंग्रज का आले?
सर, त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून ते इकडे आले.
पाहिली का चिक्याची हुशारी? बरं मला सांग, भारताची राजधानी कोणती?
हा? हा, लातूर.
हा. बरं मला सांग, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
सर, सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
पाहिली का चिक्याची हुशारी?
आ- अहो, पर एबीसीडी येते की त्याला?
अहो हे तर आबा, या इंग्रजीचं भूत आमच्या डोक्यात इतकं भिनलंय की आम्ही खरा इतिहास विसरायला लागलो आहोत. माणसाला खरा इतिहास आल्याशिवाय माणसाचे भविष्य घडवता येणार नाही. अहो या सेमी इंग्रजीमुळे आईची मम्मी झाली. अहो हा इतिहास वाचत नसल्या नसल्यामुळे अहो शिक्षा केली त्याला.
माफ करा गुरुजी, हे समजा का आपणाला कळत नाही बघा. तुम्हाला जे करायचे ते करा, पोराला शिकवा. येतो मी आता.
या. हा, तर मुलांना कुठे होतो मी? आ, असं असं. तर मुलांनो, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती पाहायला साहेब येणार आहेत. येतील इतक्यातच. ते येईपर्यंत आपण एक छानसा धडा शिकवायला चालू करूया.
दीपक, दीपक.
बसा खाली.
सर गुरुजी म्हणते का?
आ?
तुम्हाला नाही सांगितलं बसायला. मी मुलांनो, मी तुमच्या शाळेवर तुमची प्रगती पाहण्यासाठी आलेलो आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तुम्ही त्यांची उत्तर द्यायची बरं का? गुरुजी, हजेरी पत्रक पाहू.
आ? आ? आ?
ए बाळा उठ रे. How are you? माझं काही चुकलं का गुरुजी?
नाही नाही, एवढे अवघड शब्द ऐकायची मुलांना सवय नाही म्हणून जातो गोंधळले.
बरं बस खाली. ए बाळा उठ रे तू. मला पाचचा पाडा म्हणून दाखव पाहू.
पाच एक पाच, पाच दोन्ही पाच, पाच त्रिक पाच, पाच चौक पाच, पाच पाच पाच, पाच सक पाच, पाच सत्त पाच, पाच आठ पाच, पाच नऊ पाच, पाच दोन पाच.
अहो, त्यानं पाडा शिकवला होता त्याला, पण काय पण म्हणा साहेब, पाडा विसरला, मात्र पाड्याची धून लक्षात आहे बरं का त्याच्या.
बरं ए बाळा उठ रे तू. मला सांग, रावणाची लंका कुणी जाळली?
आई शपथ सर, मी नाही जाळली, बटाट्यानी जाळली असं त्याला बहाणा काढायची गुणचाळ आहे.
माहिती सर, मी आपण नाही जाळली. तेव्हा तो खोटे बोलतोय. जाळली असेल कुणीतरी, माझ्यावर नाव घालतोय.
गुरुजी तुम्हीच सांगा कुणी जाळली?
आज मला पण माहित नाही, मी तर दोन दिवस झाला रजेवर होतो, सोयरीक बघण्यासाठी गेलो होतो. मला कसं माहित असणार हा रावणाची लंका कुणी जाळली.
बरं जाऊ द्या. ए बाळा उठ रे तू. मला सांग, आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
सव्वीस जानेवारी दोन हजार सोळाला.
अरे मूर्खा, बारा सव्वीस जानेवारीला स्वतंत्र झाला का?
तुम्ही गप्प बसा, मी विचारतोय ना त्याला.
हा?
बस खाली. ए बाळा उठ रे तू. मला सांग, बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
सलमान खान.
ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ए, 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 ए. ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ए, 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 ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची.
वा, बस खाली. ए बाळा उठ रे तू. मला सांग, सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली, आता माझी सटकली.
तुझा राग येतोय.
आता माझी सटकली.
मला रडू येत.
मल्या, थोडं मागे ये ना, मागे.
काय चाललंय गुरुजी हे?
नाही, थोडा विनोद झाला.
बरं, ह्यांना अभ्यासातला प्रश्न विचारला तर एकालाही येत नाही आणि पिक्चर मधल्या प्रश्नांची अचूक उत्तर दिली त्यांनी. ह्याला जबाबदार कोण?
यांच्या सभोवताचं वातावरण, यांचे घरचे वातावरण आणि आई वडील सुद्धा बरं का.
ते कसं काय गुरुजी?
अहो, टीव्हीवर एखादी चित्रपट लागला की सर्वजण बसून पाहतात, पण शाळेबद्दल कोणी सुद्धा विचारत नाही. एवढंच नाही तर घरचे कामे लावतात, गाई गुरे राखायला लावतात.
होय, बरोबर आहे गुरुजी तुमचं. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याची प्रगतीविषयक चौकशी केली पाहिजे.
कोणत्याही पालकाने आपल्या पाल्यासमोर धूम्रपान करू नये.
हे अगदी योग्य आहे. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यावर काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे.
आपल्या आवडीनिवडी आपल्या पाल्यावर लादू नये.
हे अगदी बरोबर आहे गुरुजी तुमचं.
संस्काराची रुजवणूक आपल्या पाल्याच्या मनात निर्माण करावी.
बरोबर आहे. लहान वयातच आपल्या पाल्याजवळ मोबाईल आणि वाहने देऊ नयेत.
हे अगदी बरोबर आहे.
चल चला तर सर, मी येतो.
या. तर मुलांना शिकून मोठं व्हायचं बरं का. तर.